मी जातोय माणगावमध्ये अशा पवित्र स्थळी जय सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये श्री दत्त महाराजांच्या चतुर्थ अवतारान म्हणजेच परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी या दत्त मंदिरची स्थापना केली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
त्यांच्या तपोमय चरण स्पर्शान ही भूमी पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपा गेली.
वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
या मंदिरात प्रवेश करताच जाणवता एक अलौकिक ऊर्जा. मनातली सगळी वादळा शांत होतत, विचारांचो कल्लोळ स्थिर होता, मनात दत्त नामाचो गंध पसारता आणि आत्मो शांततेन न्हावून निघता. अशाच कोकणातल्या दिव्य स्थळांका भेट देण्यासाठी Follow करा Tour de Kokan.